नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आता सध्याच्या घडीला खूप पाण्याच पाणी चालू असल्याकारणाने आणि संध्याकाळच्या टायमाला धुई आणि धुका असल्याकारणाने तर त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला बॅक्टेरियल करपा यासारखे टिपका, शे एक शेंड्यावरती पिवळापणा येऊन शे पान वाळणे, तर अशा प्रकारे आपल्या आल्या प्लॉटमध्ये दिसत आहे. तर यावरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करायचं आहे. तुम्हाला सांगितलंच असतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये की आपल्याला नियोजन ग करणं गरजेचं खूप आहे. तर या दोन ते तीन दिवसामध्ये अति अति पाणी चालू आहे आणि त्या पाण्यामध्ये आपला प्लॉट कुठल्याही कारणी गेला नाही. तर सडसाठी म्हणा, मुळकूज म्हणा किंवा कंदकुज म्हणा, कुठलाही प्रॉब्लेम आले पिकामध्ये आपल्या नाही, कारण की त्यावरती आपण परिपूर्ण नियोजन करून आपण आले प्लॉटमधलं पूर्ण पाणी काढून घेतलं होतं. तर खालच्या साईडला तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत असतो. तर आपण पूर्ण ह्या एकराच्या आपल्या प्लॉटला खालच्या साईडला चारी मारून आपण त्याच टायमामध्ये चारी मारून जूनच्या किंवा जुलैच्या तर चारी मारून आपण खालच्या साईडला पूर्ण पाणी काढून घेतलं होतं. तर या साईडला नाला आहे, तर या साईडला पाणी काढून आपलं आले प्लॉटमध्ये कुठल्याही समस्या नाही, तुम्ही बघू शकता. तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये डेव्हलप होताना दिसत आहेत. आणि क्वालिटी आणि स्टंपची जाडी खूप प्रकार खूप जाड प्रमाणात आहे. आणि त्यामागचं कारण असं आहे की आपलं शेड्यूल आणि महिन्याचं शेड्यूल आणि त्या महिन्यामध्ये आपण काय आणि कोणतं सोडलं पूर्ण आपण आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहे. तर अतिशय आपल्या आले प्लॉटमध्ये डेव्हलप होताना दिसत आहे. आता सध्या कंदवाडीचा टाईम आहे. कंदवाडीचा टायमामध्ये आपल्याला अतिशय ध्यान ठेवणं गरजेचं आहे, कारण की या टायमामध्ये आपल्या हातामध्ये आता सध्या एक एक ते सव्वा महिना किंवा दीड महिना, जास्तीत जास्त दीड महिना यावरती आपला या दीड महिन्यामध्ये आपल्याला चांगलं फोकस करायचं आहे. तर आले पिकामध्ये जर पिवळापणा आणि पानावरती टिपके किंवा करपा जर असेल तर त्यावरती लगेच आपल्याला फवारणी म्हणा आणि किंवा मॅक्रोन्यूट्रंट घालून सूक्ष्म अन्नद्रव्य पूर्ण प्रकारे वॉटर सोल्युबल खतं हे शेड्यूलनुसार शेड्यूलनुसार द्यायचे आपल्याला, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये पिवळापणा येणार नाही. आणि पिवळापणा आल्याच्यानंतर आपल्या आले पिकामध्ये पिवळापणा आल्याच्यानंतर लगेच पाना पाला बसायला चालू होतात. तर त्यासाठी आपल्याला क्वालिटी एकदम ठेवणं गरजेची आहे. तर क्वालिटी ठेवली तर जास्त दिवस आपला कंद वाढेल आणि स्टंप जाडी जाड्या प जाडी होईल आणि पा पाला बसायला पण जास्त वेळ घेईल. त्यासाठी आपल्याला मिक्स मॅक्रोन्यूट्रन, सूक्ष्म अन्नद्रव्य, वॉटर सोल्युबल खतं, त्यासोबत जैविक बुरशीनाशक, mycorrhiza, N P K, bacterial bacteria, तर यासारखे आपल्याला जीवाणू पूर्ण देऊ देऊन घ्यायचे आहे. तर अतिशय आपल्या आले प्लॉटमध्ये मी सांगतच असतो तुम्हाला की दर पंधरा दिवसाला आपला बॅक्टेरिया सोडणं गरजेचं आहे, कारण की आपला आले प्लॉट एवढा डा एका एकराचं शेत असून आपलं पूर्ण डाबाचे क्षेत्र आहे, तुम्ही बघू शकता.
पूर्ण डाबाचे क्षेत्र आहे, तर कुठलाही समस्या आपल्या आले पिकामध्ये दिसत नाही. तर आता सध्या आपल्या आले पिकामध्ये थोडा पिवळापणा शेंड्यावरती येऊन शेंड्यावरती येऊन थोडा पानं जळत आहे. तर त्यावरती आपल्याला लगेच आता एक चांगल्या प्रकारे वॉटर सोल्युबल खत आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रंट सोडून घ्यायचं आहे आपल्याला. लगेच कालोटी आपल्या एक आठ ते दहा आठ दिवसामध्ये आपल्या पूर्ण प्लॉट रिकवर होऊन जाईल. तर त्यासाठी आपल्याला आता फवारणी आणि वॉटर सोल्युबल खत आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रंट ह्या दोन ते तीन वस्तू आपल्याला करणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये जास्तीत जास्त क्वालिटी राहील, तर माल बनायला जास्त वेळ लागा वेळ घेईल आणि जास्त क्वालिटी टिकली तर आपल्या आले पिकामध्ये पाल पाला बसणार नाही. पाला बसला तर आले पिकामध्ये शंभर टक्के आपल्या घट येणार. त्यासाठी आपल्याला क्वालिटी ठेवणं गरजेचे आहे. तर यावरती आता आपण चांगल्या प्रकारे एक बुरशीनाशक घेणार आहोत आणि कीटनाशक, त्यासोबत आळीचं आणि त्यावरती आपण कुठलं एक टॉनिक घेऊ घेऊ शकतो. तर ते आपण आता सध्या स्क्वेअर कवच आपण मी जे म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट कंटेंट न सांगता डायरेक्ट प्रोडक्टचं नाव सांगू लागलो. तर डायरेक्ट आपण हा स्क्वेअर कवच आणि त्यासोबत क एक कीटनाशक, कुठलंही कीटनाशक घेऊ शकतो आपण स्वस्त, आणि त्यामध्ये टॉनिक वापरायचं आपल्याला, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये किंवा मिक्स मॅक्रोन्यूट्रन पण वापरू शकतो आपण. तर आपल्या आले पिकामध्ये थोडा प्रमाणात जर पिवळापणा असेल तर फवारणीद्वारे बी कमी होऊ शकतो. आणि आपण जे काय खालच्या साईडला वॉटर सोल्युबल खतं म्हणा किंवा मिक्स मॅक्रोन्यूट्रन ते दिल्याच्यानंतर बी पूर्ण प्लॉट आपला रिकवर होऊन जाईल आणि पूर्ण क्वालिटीला येऊन जाईल प्लॉट. तर अशा प्रकारे आपले नियोजन ठेवून काम करायचं आहे. तर नियोजन ठेवून काम करायचं आहे आणि नियोजन तुम्हाला मी सांगितलं असतो. आता आज इथल्या आपल्या आले प्लॉटमध्ये डाबाचं क्षेत्र असून त्यामध्ये कुठलीही समस्या नाही. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपलं पूर्ण शेवाळ शेवाळ लागलं आहे, पूर्ण बेडमध्ये पूर्ण शेवाळ धरून घेतलं. तर अतिशय आज पाणी उघडून दोन दिवस होऊन त्यानंतरसुद्धा खालच्या साईडला आपल्या पायाला चिटकू लागलं. इथलं ओलं असूनसुद्धा आले पिकामध्ये कुठलीही सड नाही, काय नाही. तर त्यामागचं कारण आपलं फक्त नियोजन आणि त्यामागचं शेड्यूल, शेड्यूलप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी करून नियोजन ठेवून काम करून घेतले. तर अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट भेटताना दिसले. बरेचसे शेतकरी थोडे वेगळे कमेंट करत आहेत की काही पण माहिती देतात. लाईव्ह तुमच्यासमोर आहे. माझ्या प्लॉटमध्ये कुठलीही समस्या नाही, सड नाही, काही नाही. आणि खूप डाबाचं क्षेत्र असून बाजूला थोडा पाण्याचा एक नाला असून त्या ठिकाणी आपलं क्षेत्र थोडं खाली असल्याकारणाने तर पाण्याचा थोडा निचरा होऊ लागला. तर त्यासाठी आपण खालच्या साईडला आपण सेंटर म्हणजे बांध सोडून आपण एक एक वीस ते पंचवीस फूट सो सोडून खालच्या साईडला चारी मारून घेतली, तर कुठलेही आले पिकामध्ये आपल्या पाणी साचलं नाही. तर अतिशय आपल्याला त्यामधून फायदा आहे, फायदा भेटला. आणि बरेचसे शेतकरी सांगतात की सर म्हणजे खालच्या साईडला आमची सड लागली. मी तुम्हाला सांगितलं असतो की आले पिकामध्ये कुठलंही पाणी तुम्ही द्यायचं नाही आपल्याला. पाणी तुंबलं, वरून सूर्यप्रकाश पडल्याच्या नंतर पाणी ते गरम होतात आणि गरम झाल्याच्या नंतर आपल्या मुळ्यांना थोडं तणाव देऊन मूळकुजला चालू होतात. मी सांगतच असतो तुम्हाला की आपल्या मुळांना पाणी लागलं म्हणजे शंभर टक्के मूळकूज होणार. पाणी सर्क्युलेशन झालं पाहिजे. खालच्या ज्या साईडला आपल्या ज्या साईडला पाणी तुंबतं त्या साईडला पाणी नेऊन गेलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला नियोजन करून घ्यायचं आहे. अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट भेटताना दिसला. तर आता आपण वॉटर सोल्युबल खत कोणतं घेणार आहोत आणि मिक्स मॅक्रोन्यूट्रंट, तर ते मी मी एक आता महिन्यानुसार मी सांगतच असतो तुम्हाला की मागच्या वारीला आपण दुसऱ्या प्लॉटला चौदा अठ्ठेचाळीस सोडलं होतं, या प्लॉटला आपण बेचाळीस सत्तेचाळीस सोडलं होतं. आलटून पलटून खतं घ्यायची आपल्याला. आता पुन्हा चौदा अठ्ठेचाळीस घेणार आहोत, तर त्यामध्ये आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटताना दिसेल. शंभर टक्के आपली प्लॉट पिवळ्यामधून पूर्ण नाहीसं होऊन जाईल आणि पूर्ण क्वालिटीसाठी सक्षम राहील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.